फोंडापालिकेच्या जागेवर गंजलेल्या सरकारी आणि खासगी वाहनांची विल्हेवाट लावावी किंवा त्यांचे ऑडिट करावे अशी नागरिकांची मागणी आहे ही वाहने जागा अडवून सार्वजनिक ठिकाणी अडथळा निर्माण करत असल्याने तातडीने कारवाईची गरज असल्याचे स्थानिकांचे मत आहे गाडी हो जे असा पण जो तुमच्या ग्राउंडला दौरलेले असा ते ऑलरेडी तुमच्या गाडी अशा सो ते खरी भीत त्यांचे माती पडलेले असा आणि पुरवले असा सो त्यांचा प्रोसेस बी किती असा सर्व्हिस मॅनेजमेंट कळला टू थाउजंड ट्वेंटी टू च्या कंडेमनेशन अप्लाय चार गाड्याचे पहिलंच येला लास्ट वीक अप्रूवल येला प्रोसेस स्टार्ट जात टँडिंग सो चार गाडय तो जातल कंडेमनेशना ते टेंडरी करतले सो वेस्ट मॅनेजमेंट कॉर्पोरेशन आणि चार गाडी आता घातल्यात म्युन्सिपल्टीज करच्या रेझोल्युशन कंडेमनेशन करून मस प्रोसिजर मँथी असा कंडेम डिस्पोज जातल टोटल गाडी किती टोटल आठ आता काढत कंडेम्नेशन काढल्या ऑलरेडी सो आता प्रोसेस चालू असा आता टेंडरींग जातलं जी डब्ल्यू एम सी कडे अप्रुवल येथे तुम्ही जो चार गाडी म्हणतात पण तुमच्यात तीन एस आणि एक फोर नॉट सेव्हन ये सो प्रायव गाड़ी असा सर hmm. जे फाटल्या एक ऑर्डर येथे ऑर्डरी प्रमाणे व्हाण ना फाटल्या दिसून कौन्सिलात रेझोल्युशन जो गाड़ी लोकांक आडखळ करतात मार्केटात लोक सोडून गेल्यात पार्किंग मेना आणि पार्किंग ब्लॉक जो गाड्या हेल्प ट्रॅफिक हॅल्प दिवून आम्ही साईडीन केून दलेलो लोकांना अडखड जाऊ नये तेचं प्रोसिजर वेगळं असतं की फाटलीस आणि कलेक्टर ऑफिसातल्यान येऊपात आहे ऑर्डर की प्रायव्हेट गाडी आसा तेंचं फुडलो म्युन्सिपाल्टीन आपलो रोल कितें की अडखळी जे जाताले लोकांची कंप्लेन्स जाताली त्यो ट्रॅफिकाक सांगले आणि ती मातशी सायडीन काडा म्हणली तेंकां नमस्कार येऊ काल आम्ही असा सध्या मुन्सिपाल्टीच्या ग्राउंडाकडे आणि आमच्या कॅमेरामॅनाकडे मागता हो की ते ह्यो गाडयो ज्यो पार्किंग केल्या त्यो दाखोवच्यो तुम्ही ह्यो गाडयो हो पार्किंग केल्या पण गाडयो हो पार्किंग बिर्किंग काय करू ना फाटल्या दिसांनी म्युसिपल्टीटीने एक कौन्सिल मिटिंगे एक ठराव मान्य झाला तो म्हटल्यारूच जो गाडयो हो खातीर त्रास करतात ज्यो हेवटेन तेवटेन दवरलेल्यो असतात तो गाडयो हाडच आणि खंय तरी दवरच्यो तिथून म्युसिपल्टिटिच गाडयो असतात हायो सर हाडून दवरलेल्यो आसात आणि त्या गाड्यांचे हो जे ग्राउंड करताले त्यांना या ग्राउंडावरली माती जी असा या गाडया वेल्यानं उडयल्यात आणि गाडयो म्हटल तुम्ही पार्किंग केलं पार्किंग ना हा तरी व्हाळान पडलेल्या सारख्या गाडयो दिसतात म्युसिपल्टिटी तिच्यावर इमिजिएटली ॲक्शन घेऊ जेणेकरून हाडिं हल्ल काढच एक तर तो, तो गाडय ऑप्शन करच्यो जेव्हा आम्ही म्युन्सिपाल्टीच्या सी ओ कडे आम्ही आज उलय सी ओन सांगलेले असतात ऑलरेडी हेच प्रोसेस जो असा चालू असा आणि हो आसा ह्यो रोखडच म्युन्सिपल्टीच चार गाडयो हो असा त्यो हंगासन रोखडेच ऑप्शन करून गाडयो हो काडटले पुणून ह्यो गाडयो हो ज्यो आसा ह्यो बेगींतल्या बेगीन काढचं अशी लोकांची मागणी आसात फोंड्या साकून इन गोवा खातीर हांव हो दिनेश नाईक